नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या तिसऱ्या म्हणजेच बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या जुलै 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार जाणून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या जुलै महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. हो, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. व शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्या राशीला कोणता करायचा आध्यात्मिक उपाय याची माहिती सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या जुलै महिन्याचा जर आपण विचार केला तर आपण पहिल्यांदा सुरुवात करूया ती म्हणजे आपल्या कर्मस्थानाचा. कर्मस्थान, दशमस्थान, नोकरी, नोकरीतील प्रगती, गती या दृष्टीने अभ्यास करता आपल्या भाग्यस्थानाचा जो स्वामीग्रह आहे शनी, हा शनिग्रह याच कर्मस्थानामध्ये उपस्थित आहे व त्यावर आपल्या लाभस्थानाचा स्वामीग्रह मंगळ अगदी संपूर्ण महिन्यासाठी संपूर्ण शुभदृष्टी टाकत आहे, ज्यामुळे आपल्या कार्यातील जोश, उत्साह, पराक्रम चांगला राहील व त्यामुळे अर्थातच काही चांगले शुभ परिणाम नोकरीच्या ठिकाणी विविध मार्गाने आपल्याला अनुभवायला मिळताना दिसतील. याच मंगळ ग्रहाची दृष्टी आपल्या पंचम व भाग्यस्थानावर सुद्धा पडत असल्यामुळे नोकरीच्या ठिकाणी काही नवीन शिकण्याची संधी मिळाली तर ती बिलकुल सोडू नका. काही नवीन कामाच्या जबाबदाऱ्या अंगावर पडल्या तर त्या अवश्य निसंकोचपणे घ्यायला पाठीपुढे पाहू नका, कारण त्यातच आपल्याला शिक्षण लपलेलं आहे आणि हीच संधी आपल्याला भाग्यकारक राहणार आहे. पगारवाढ, प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी बदली अशा भविष्यातल्या गोष्टींसाठी. तर ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे, परदेशात किंवा MNC कंपनीमध्ये नोकरीचे प्रयत्न करायचे, त्यांनी अवश्य या महिन्यात आपल्या प्रयत्नांचा जो जोर आहे तो वाढवायला हरकत नाही. प्रथम स्थानामध्ये आलेला गुरुग्रह सुद्धा अनुकूल साथ देणारा राहणार आहे निश्चितपणे, याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. शुक्रग्रह त्याच्या स्वतःच्या राशीमधून, वृषभ राशीमधून कुंडलीच्या 12व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे 26 जुलैपर्यंत. त्यामुळे व्यावसायिक मंडळींनी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राशी संबंधित आपलं काम वाढवायला हरकत नाही किंवा व्यवसायाच्या निमित्ताने परदेश दौरा सुद्धा नियोजन करू शकता. लाभ पदरात पडायची शक्यता अधिक राहील. विशेष करून महागड्या वस्तू, कलात्मक वस्तू, सोनं, चांदी, दागदागिने, मशिनरी, खाद्यपदार्थ या संदर्भात काही व्यावसायिक निर्णय आपण घेणार असल्यास उत्तम राहील. यामध्ये सरकारी योजनांचा लाभ सुद्धा आपल्याला मिळवण्याची संधी मिळेल. तर ज्यांना नव्याने इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी योग्य ते मार्गदर्शन अभ्यास करून या क्षेत्रात येण्याचा निर्णय घेऊ शकता. द्वितीय स्थानातला बुध व लाभस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ ग्रह या महिन्यामध्ये नवीन लोकांशी संपर्क साधण्यासाठी विशेष अनुकूल अशा वातावरणाची निर्मिती करतो आहे. त्या दृष्टीने आपलं नेटवर्क वाढवण्याचा आपला प्रयत्न विशेष लाभ मिळवायला मदत करेल. तर ज्यांना करिअर म्हणून research and development, travels and tourism, publication, social media, electronic, electricity, machinery, hotel अशा क्षेत्रामध्ये स्वतःला आजमावून पाहायचं आहे व तसा चांगला योग ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये सुद्धा आहे त्यांनी या महिन्यात अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवावेत आणि सुरू करावेत. मंगळ व केतू या दोन ग्रहांची पराक्रम स्थानात झालेली युती कार्याची सुरुवात करताना, निर्णय घेताना स्वतः अभ्यास करून, स्वतः प्रामाणिक मेहनत घेऊन, स्वतः परिपूर्ण नियोजन करून निर्णय घ्या असं मात्र सांगत आहे. नुसतं कल्पनाच्या आधारे राहू नका व दुसऱ्याच्या सांगण्याने वागू नका, निर्णय घेऊ नका. स्वतः त्या त्या गोष्टींमधलं सत्य जाणून घ्या. आपण यालाच म्हणतो हवेत रेषा मारू नका, भानावर राहा, सत्य स्वीकारून काम करा आणि नंतर निर्णय घ्या. तरच आलेल्या या चांगल्या संधीचा, ग्रहयोगांचा आपण योग्य असा लाभ मिळवू शकाल. मंडळी, बदललेला राहू केतू व गुरुग्रह आपल्या राशीसाठी कसा असणार आहे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहे, अवश्य पहा, त्यांचा आढावा घ्या संपूर्ण वर्षाचा आणि त्याच्यामुळे आपण नियोजन करायला खासपणे छानपैकी तयारी करू शकता. आणि या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. विद्यार्थ्यांना मात्र आळस झटकावा लागेल या महिन्यात अभ्यासाच्या बाबतीमध्ये. तसेच संतती, विवाह, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी हा महिना अनुकूल आहे, तेव्हा प्रयत्नांची जिद्द मात्र सोडू नका. आरोग्याच्या दृष्टीने सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन या महिन्यात सांभाळायचं आहे. जमीन, जुमला, शेती, घर यामध्ये गुंतवणूक करणं, खरेदी विक्री करणं यासाठी हा महिना उत्तम असणार आहे. शुभ व लाभ योग त्या संदर्भातले निर्माण झालेले आहेत. हा महिना आर्थिकदृष्ट्या लाभ वाढवणारा राहणार आहे. आर्थिक उत्पन्न सुद्धा चांगलं राहील, वाढताना दिसेल. मात्र खर्च सुद्धा त्याच प्रमाणामध्ये वाढतील. अर्थात हे होणारे खर्च हे योग्य गोष्टींसाठी असणारे, त्याला आपण गुंतवणूक म्हणू शकतो. त्यामुळे पैशाचं योग्य नियोजन करून सुद्धा चाललेलं उत्तम राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी अचूकपणे सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं यातलं मार्गदर्शन याची आधी आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो, ती छानपैकी वाचा आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा अगदी आमच्याकडून सहज मार्गदर्शन आपल्या घर बसल्या आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो.
शेअर मार्केटचा गुंतवणुकीचा विचार जर या जुलै महिन्यात आपल्या राशीला केला तर engineering, electronic, power, banking, logistic, infra, oil, steel, pharma, FMCG हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य माहिती घेऊन आणि योग्य सल्ला घेऊन. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. मुलांच्या किंवा कुटुंबाच्या नावे नवीन गुंतवणूक सुरू करायला, नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला या महिन्यात हरकत नाही. तर मंडळी, ही होती या जुलै महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनिक राशीफळ. हो, 1 ते 31 तारीख. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून सोपे जातील, अजून सूक्ष्मता येईल. तर सुरुवात करूया ते म्हणजे पहिल्या 3 दिवस, 1, 2, 3 जुलै थोडी चिंता वाढवणारे राहतील. घरासंदर्भातली काही कामं अचानकपणे निघतील, त्यामुळे थोडी धावपळ होईल. टाईम मॅनेजमेंटला त्यामुळे महत्त्व द्या, म्हणजे त्रास कमी होईल. पुढचे 3 दिवस 4, 5, 6 जुलै उत्तम लाभ व शुभ परिणाम देणारे राहतील. विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी हे दिवस अत्यंत अनुकूलता वाढवणारे असतील. प्रॉफिट बुकिंगची संधी आली तर सोडू नका. 7-8 जुलै आपल्या आरोग्यावर जरा जास्त लक्ष द्या. वादावादीपासून लांब राहा आणि विरोधकांशी थोडं जुळवून घ्या, वाद वाढवत बसू नका. 9-10 जुलै व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी उत्तम दिवस. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घेणं यासाठी अनुकूल, तर कोर्ट कचेरीची कामं करण्यासाठी योग्य ते वकिली सल्ला घेण्यासाठी आणि निर्णय अंमलामध्ये आणण्यासाठी विचार करू शकता. 11, 12, 13 जुलै आरोग्यावर पुन्हा एकदा लक्ष द्यायचं आहे. संधिवात, गुडघेदुखी असलेल्या मंडळीने तर जास्त लक्ष द्यायचं आहे, जराही दुर्लक्ष करायचं नाही, नाहीतर त्रास वाढतील. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी टाळता आले तर बरे राहतील. 14 ते 19 जुलै हे 6 दिवस आर्थिक उत्पन्न चांगलं वाढवायला मदत करेल, तर गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढवायला उत्तम दिवस. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ही वेळ चांगली राहील. महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी अनुकूल अशी वातावरणाची निर्मिती झालेली दिसेल. कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी यांची साथ सोबत मिळवायला हे दिवस अतिशय शुभ असतील. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी शुभ दिवस. नोकरदार मंडळींना या दिवसात अवश्य काही चांगल्या गोष्टींची संधी घ्यायला हरकत नाही. 20-21 जुलै आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक सांभाळा. प्रवासामध्ये असाल तर मौल्यवान वस्तूंवरती लक्ष ठेवा. या काळामध्ये आपल्या व्यवहारावरती जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. कारण नसताना खरेदी टाळलेली बरी राहील, म्हणजे करू नका. उधारी उसनवारी टाळा. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा, नाही तर थोडं शांत राहा. 22 ते 28 जुलै हे 7 दिवस उत्तम, आनंदी, सुखी असे दिवस. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं, स्वतःसाठी काही नवीन खरेदी करणं यासाठी अनुकूल.
मानसन्मान, पद, प्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात मिळते. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी हे दिवस योग्य राहतील. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन कार्य, नवीन कार्य पद्धती अंमलामध्ये आणण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. 29, 30, 31 जुलै कामाच्या संदर्भात अचानक चिंता वाढवणारे, काळजी घ्यायला सांगणारे दिवस, परंतु घराच्या संदर्भात काही महत्त्वाची कामं असतील तर मार्गी लागतील. घरासंबंधित वस्तूंची खरेदी करण्यासाठी अनुकूल दिवस. तर मंडळी, ही होती जुलै महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची आपल्या राशीसाठीची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यात आपल्याला शुभ परिणाम वाढवायचे आहेत, काय बरं करावा उपाय. तर या महिन्यामध्ये आपल्याला माता महालक्ष्मी आणि महाविष्णू यांची उपासना विविध मार्गाने आपण करू शकता, वाढवू शकता. यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली यांचे जितके जास्तीत जास्त पाठ या संपूर्ण महिन्यात प्रत्येक दिवसात करता येईल हे अवश्य नित्य पठणात ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची जुलै महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी पुस्तकं दोन प्रकाशित केलेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आता चातुर्मास सुरू होतोच आहे. त्या निमित्ताने हे पुस्तक आपल्याकडे असायलाच पाहिजे. आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या मगाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर आता आम्ही घेऊन आलेलो आहे हे एक नवीन सुंदर पुस्तक अष्टोत्तर शतनामावली. जवळजवळ यामध्ये 27 देवतांचे 108 नावांचं संकलन केलेलं आहे. चातुर्मासामध्ये अवश्य आपण याचाही आनंद घेऊ शकता. याचीही किंमत आपण 151 रुपये फोन पे करून पुस्तक मागवू शकता. तसेच विविध मंत्र, यंत्र, त्याचप्रमाणे रुद्राक्ष ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील. विद्यार्थ्यांकरता एकाग्रता, स्मरणशक्ती, कामा अभ्यासातला फोकस वाढावा यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं अतिशय सुंदर असं कुबेर यंत्र, श्रीयंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दिशाद्वार दोष निवारण यंत्र, दक्षिण दिशा दोष निवारण यंत्र अशी विविध गोष्टी आपल्याला मागवायच्या असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, अतिशय सुंदर पुस्तक आम्ही प्रकाशित केलेलं आहे, हे सुद्धा आपण मागवू शकता. अष्टोत्तर शतनामावली, 27 देवदेवतांची 108 नावं की ह्या चातुर्मासामध्ये आपण त्याचा आनंद घेऊ शकता. आपल्याकडे असायलाच पाहिजे असं हे सुंदर पुस्तक फक्त 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायला हा शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, एकामध्ये हे दोन तांब्याची वाटी बसवलेल्या आहेत, त्यापैकी एकामध्ये कापूर, लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवून आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत करतो. त्यामुळे वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोष कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळते. अनेकांनी याचा अनुभव घेतला, आपणही घेऊ शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण त्याचीही ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या मिथुन राशीच्या मंडळींना हा महिना अत्यंत शुभ आणि आनंदाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.